आणि निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं होतं की निवडणूक प्रचारामध्ये देवाच्या नावाने किंवा धर्माच्या नावाने आधारावरती मतं मागितली तर तो गुन्हा होतो की नाही. कारण आपल्याला कल्पना आहे, मी जे पत्र निवडणूक आयोगाला लिहिलेलं आहे, आयुक्तांनी लिहिलेलं आहे, त्याच्यात स्पष्ट मी उदाहरणासह नमूद केलेले आहे की कर्नाटकाच्या निवडणुकीत माननीय पंतप्रधान बजरंगबली की जय म्हणून मतदानाचं बटन दाबा तुम्ही असं म्हटले होते. अमित शहा आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री हे मध्य प्रदेशच्या निवडणुकीत भाजपाला मत दिल्यानंतर आम्ही रामलल्लाचं दर्शन तुम्हाला फुकट करून देऊ असं म्हणाले होते. त्याच वेळेला मी आठवण करून दिली होती की या देशातले नव्हे जगातले एकमेव हिंदू हृदय सम्राट, गद्दार हृदय सम्राटांबद्दल माझं काही म्हणणं नाहीये, पण एकमेव हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला आपल्या भाषणामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता, राम मंदिराचा मुद्दा घेतला होता. त्यावेळेला मात्र त्यांच्यावरती निवडणूक आयोगाने 6 वर्ष निवडणूक लढवायला तर बंदी केली होती, ती पुरेशी नाही वाटली म्हणून मतदानाचा मूलभूत अधिकार सुद्धा काढला होता. आज त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे का असं पत्र मी त्यांना विचारलं होतं. पत्रात अजून त्यांचं काही उत्तर आलेलं नाही. उत्तर आलेलं नाही याचा अर्थ मी असं मानू का, हा आज आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतोय की होय, देवाच्या नावाने धर्माच्या नावाने मतं मागायला काही आमची हरकत नाही, आणि ती जर हरकत नाही असं तुमचं उत्तर थोड्या दिवसात आलं नाही तर आम्ही तुमची मान्यता गृहीत धरून येत्या सर्व निवडणुकांमध्ये जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया आणि मग जे काय आमचे धर्माचे हिंदुत्वाचे प्रश्न असतील ते उघडपणाने मांडू. त्यावेळेला मात्र आपण कारवाई करता कामा नये, कारवाई आपल्याला करता येणार नाही.